नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आमचं कामच आहे करणं, केलं म्हणून सत्कार करणं अपेक्षित नाही.
ऐका की, तुमचं तुमचं काम आहे, ऐका ना, करा, मग आम्ही सत्कार बी करू.
त्यांना उत्तर देऊ द्या ना. करा ग्राउंड ड्रेनेजची स्थिती हा आपल्या इथला जुना पहिला फेज वनचा प्रोजेक्ट रेंगाळल्यामुळे झालेली आहे. दुसऱ्या फेजचं काम आता आपण म्हणजे बरेच दिवस झालं प्रस्तावित होऊन तांत्रिक मान्यतेला पण गेले. त्याची मान्यता झाली की शासनाकडे प्रस्ताव सादर होईल आणि तिथं मंजूर झालं की त्याचं काम पुढे होईल.
तोपर्यंत स्वच्छता होईल एवढं सांगा.
दुसरं ऐका, हा तोपर्यंत जे काही एक्झिस्टिंग चेंबर आहे, जे काही एक्झिस्टिंग चेंबर आहे, लाईन आहे, त्याला आपण वारंवार दुरुस्तीला किंवा किरकोळ दुरुस्ती असेल तर दुरुस्तीला आणि चॉकअप काढणे ह्या गोष्टीला आपण कर्मचारी पाठवू.
जे जुन्या
त्याच्या बाबतीत तुम्हाला स्वच्छता, पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता आहेत, आमचे एस I आहेत, त्यांचे नंबर तुमच्याकडे आहेत, तरी पण आम्ही अजून पब्लिश करू, जागोजागी लावू. त्याचबरोबर आता दुसरी अडचण अशी आहे की आपली गावठाणातली ड्रेनेज लाईन ही खूप वर्ष जुनी आहे, चाळीस पस्तीस चाळीस वर्ष जुनी आहे. त्या लाईन चॉकअप झालेल्या आहेत, वाळून भरलेल्या आहेत. आपल्या इथले प्रॉपर्टी चेंबरला स्क्रीनिंग नाही, ते डायरेक्ट ड्रेनेज लाईनला जोडलेले आहेत. मग स्क्रीनिंग असल्यानंतर प्लॅस्टिक बाजूला काढणं ह्या गोष्टी ज्या होतात त्या होत नाहीत, त्या डायरेक्ट मेन लाईनला जातात, मेन लाईन चॉकअप होतात आणि मग त्याच्या रिव्हर्स बॅक पाणी घराच्या चेंबरपर्यंत, प्रॉपर्टी चेंबरपर्यंत निघतं. आता आपण बऱ्याच वेळेला सूचना पण दिलेत की प्रॉपर्टी चेंबर नवीन बांधत असताना स्क्रीनिंग बसवून घ्यावी नागरिकांनी सुद्धा. आता ह्या जुन्या लाईन दुरुस्ती करणं किरकोळ दुरुस्तीपर्यंत शक्य आहे, पण बऱ्याच वेळेला नागरिकाचं म्हणणं आहे तर लाईन पूर्ण बदलून द्या. त्याच्या बाबतीत बरेच प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रशासकीय मान्यतेला पाठवलेले आहेत.
पाच दहा मिनिटात करतो, पाच दहा मिनिटात.
आम्हाला अद्याप प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही. जसं जसं मिळेल तसं आम्ही ती कामं प्रस्तावित करतोय. उदाहरण द्यायचं झालं तर लांडगेआळी ते चव्हाण कॉर्नरपर्यंतची लाईन आम्ही प्रस्तावित करून दिलेली आहे. तशी म्हणजे उदाहरण दिले, असे बरेच लाईन आपण प्रस्तावित केलेले आहेत. त्या आता दुसरं की पाणी पुरवठ्याच्या लाईनचा प्रश्न आहे. आपला नवीन पाणी पुरवठ्याचा प्रोजेक्ट मंजूर आहे, त्याचे वर्क ऑर्डर स्टेज झालेले आहे. आता फक्त कॉन्ट्रॅक्टरनं काम चालू करणं, वर्क ऑर्डर म्हणजे झालंय, ॲग्रीमेंट झाली, ते पुढं काम चालू होईल. त्या दृष्टीनं नवीन लाईन पडतील, तुमचं पूर्ण गावठाणातलं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क वगैरे नवीन पद्धतीने होईल. आता तुम्ही म्हणसाल की तातडीनं एखादं काम करणं आवश्यक असेल तर ते आपण त्याला तातडीनं करायला लावू. आता सपोज की गावठाणातलं एखादं कुठं मेन लाईन लीक घाण पाणी येते वगैरे, ते कशामुळे झालेलं आहे की ड्रेनेज लाईन पण जुनी आहे आणि पाण्याची लाईन पण जुनी आहे.
एकत्र होत.
ते कुठली तरी लाईन लिकेज होऊन पाणी ग्राउंड लेवल आतमध्ये अंडरग्राऊंड मिक्स होतंय आणि मग ते थोडं पाणी सोडलं की पुढं घाण जाते आणि पुन्हा स्वच्छ येतं. मग ह्याला एक लाईन दोन्ही इंटॅक्ट करणं अपेक्षित आहे. आता ते दोन्ही काम चालू आहे, म्हणजे आपल्या प्रशासकीय लेवलला दोन्ही चालू आहे. ग्राउंड लेवलला तुम्हाला दिसायला वेळ लागतो हे मान्य आहे मी.
दुसरं, स्वच्छतेच्या बाबतीत आता मी ठेकेदाराचे प्रतिनिधी इथंच बोलवलेत, त्यांनी पण तुम्हाला ग्वाही दिलेली आहे स्वतः. घंटागाडीच्या बाबतीत तुम्ही नियोजन करा, कुणाच्या काही भागाच्या तक्रारी असतील तर. आणि आमचे मुकदम वगैरे यांचे नंबर तुम्हाला डिस्प्ले करतो. माझ्या पाहणीनुसार प्रत्येक टॉयलेटवर आपल्या मुक एस आयचे आणि मुकदमांचे नंबर ऑलरेडी लावलेले आहेत बोर्डमध्ये. जिथं नसतील तिथं आम्ही परत लावू. कुठल्याही नागरिकाला वाटलं इथली स्वच्छता नाही झाली, मला फोटो टाका किंवा मला फोन करा, ऑलवेज मी त्यांचं काम करून घेतो. आता माझं सुद्धा आमचा फॉलोअप आहे. कसं आहे, मी माझ्या कर्मचाऱ्याकडनं फॉलोअप घेतो, पण तुमच्याकडनं पण फीडबॅक घेणं अपेक्षित आहे. हे उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला आजचे फोटो दाखवतो मी. हे आपले टॉयलेटचं गवत काढणं, त्याचे फोटो येतात आणि डेट वाईज येतात. आता ह्याच्यात जर कुणाला अडचण असेल अजून तर वैयक्तिक मला कॉन्टॅक्ट करा, मी ते सोळा सोल्युशन करायला बघेल. आता काही काही लोकांचं सोमवारच्या बाजारच्या बाबतीत तक्रार आहे.
सोमवारचा बाजार
आपण वाहतूक व्यवस्थापन आणि बाजारच्या ह्याच्यासाठी पण आपण पोलीस यंत्रणेला जवळपास सहा ते सात कॉन्स म्हणजे होमगार्डचं दिलेलं आहे, त्यांना आपण ड्युटी लावायचं. मी परत पी एस साहेबांना बोलून किंवा त्यांना पत्र देऊन ते नियोजन करायला लावतो. त्याचबरोबर आपल्या टॅक्स विभागातले आपले कर्मचारी आपण संध्या दुपारी दोन ते पुढे बाजारच्या दिवशी आपण स्वतः उभा करतो.
सहा वाजेपर्यंत असतात.
पीएम हा मग थोडं आता थोडं एक्सटेंड करायला लावतो.
तिथनं पुढं काय होते ऐका ना, तिथनं पुढं काय, तिथनं पुढं पहिली गोष्ट बाजाराला बोर्ड लागलाच नाही पाहिजे.
तुमची मागणी
पूर्ण होत्या त्यांचं पूर्ण होत्या
ऑलरेडी
तुम्ही बघितलं तर असेल कर्मचारी असतात.
सहा नंतर सगळं
हा, मग आता ही तुमची सूचना आम्ही अंमलात आणतो की सहा नंतर थांबतील ते, पूर आपण सहा नंतर थांबू.
पूर्ण करतो.
दुसरं, उद्यानाच्या बाबतीत तुमची
इतर दिवशी आहे सर, ते बाजार कुठे व्यतिरिक्त भरू नये एवढी आमची माफक अपेक्षा आहे. तर गावात अख्खा बाजाराचं स्वरूप झालंय. कोणत्या सोनावरी रोडला बसतंय, कोण इकडच्या साईडला बसतंय, जे बाजाराचं ठिकाण आहे तिथं बसावं
सोनावणे रोडला
ठीक.
नाही का?
आता काय झालं, बाजारात बाजाराच्या इथले पण लोकांचं का का- मागणी आली होती की आम्हाला तिथं बसायला काहीतरी कट्टे पाहिजेत, पाणी पाहिजे, पाणी
सगळीकडे
त्यांना एक जागा नियोजन करून द्या ना.
येतंय ते सगळं. हा कट्टे, आता ते कट्टे नसल्या कारणानं पाणी येतंय, चिखल होतो, तो या अडचणीचा आहे.
कट्टे तोडले ना,
आता
मोठे होते ते सर कट्टे थोडे जे त्यांना जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे कट्टे करून दिले तर फार बरं होईल.
थोडंफार उंचीचे.
ते आम्ही प्रस्तावित करतो.
रस्त्यात त्यांना सांगा बांधायला त्यांची
नगरपालिका नगरपालिका नाही, नागरिकाला सांगणं चुकतंय आमचं.
सर सर यात एक एक पॉईंट, एक मिनिट, ह्यात एकच फक्त तुम्हाला सूच हे सूचना करतो की हे आता बाजार जे आपले दोन आहेत, तर म्हणजे एक फळभाजीचा असेल आणि एक अं, ह्याचा असेल, पाला पालेभाजीचा असेल, तर पालेभाजीचा जो अं, हातकाट्यावर लोक विकणारे आहेत त्यावरती एक माझी अशी सूचना आहे की मागाशी सांगितलं की बाजार हळूहळू जसा जसा वर येतोय तसं गावातल्या लोकांचं, व्यापाऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय, तर त्यामुळे गावात कोण लोक येत नाही. तर जो फळभाज्यांचा जो ही बाजार आहे तो गावठाणामध्येच भरावा जे आहे त्या ठिकाणी, आणि जो फळाचा आहे
आपण प्रयोग केला होता दोन दिवस माग, आता ते मागचे आहेत नाही ते फराटे दिसले होते
नाही ते ऐका ना, आता आता परिस्थिती काय आहे सर,
वाहतूक वाहतुकीला अडचण येते, रस्ते लहान आहेत,
मंदिरवाड्याच्या पुढची जागा पार्किंगची आहे का?
सगळं
तिथं आता रोड करून घ्या ना.
त्यांनीच राबवून बघितलं होतं, त्यांना विचारा ना झालं का ते?
नाही नाही, पण आता करा ना, ऐका ना, थांबा. ह्याच्या आधी पण ते जुने जे कर्मचारी होते मंत्री, बरोबर आहे का नाही? पहिला बाजार कुठं भरत होता, आज अशी परिस्थिती आहे, बाजार तर तिथं भरत नाही, सगळे लोक आज वर आले, तिथले जे लोकांचं आहे ते सगळं वस पडले, व्यापाऱ्यांना सगळं दुकानं बंद करायची परिस्थिती आलेली. आज तुम्ही सांगा, शॉपिंग सेंटर जे बांधले कशा करता बांधलं? तिथं बाजार होता म्हणून बांधलं, तिथं डेअरी चालत होती, किराणा माल चालत होता, छोटे मोठे उद्योग चालत होते. पण माझी एक सूचना तुम्हाला अशी आहे की जो फळ बाजार आता तुम्ही कचेरी भरवताय तो ठीक आहे, बाहेर भरवा ह्याच्या जे सीताफळाचा ह्याचा आहे तो, आणि जो आपला तरकारीचा आहे तो गावठाणामध्येच भरावा. आता जेणेकरून लोक काय होते, तिकडून जाते, अर्ध्या रोडला जायला लागल्यात, कोणत्या सोनर रोडला, त्या सोनर रोडला साहेब तुम्ही बी तिथं राहताय, फार त्या टायरवाल्यापर्यंत लोक कचरा टाकतात, जे भाजीपाला असेल किंवा काय असेल. आता तुम्ही जाऊन बघा, इतका कचरा टाकलेला असेल सोसायटीवाले, त्यांच्यावर बी कारवाई करा, अशी कारवाई करा की डायरेक्ट त्यांना
कारवाई नागरिकांवरती कारवाई करा.
ऐका ना, तो विषय नाहीये, पण साहेब गावठाणामध्ये तरकारीचा बाजार गावठाणामध्येच भरवा, जेणेकरून तिथल्या व्यापाऱ्यांना आणि जे दुकानदार आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी लोक तरकारी गेले आल्यानंतर त्यांना बी दोन रुपयाचा फायदा व्यापाऱ्यांना होऊ शकतो.
पुढचा रस्ता ओपन आहे सर, गाड्या तिकडे इकडे होऊ शकते.
आपला सासवडचा बाजार कमी झाल्यामुळे दिवेला बाजार वाढलाय, आपलं नुकसान व्हायला लागलं सासवड शहराचं.
त्याच्यावर बी तुम्ही कारवाई केली पाहिजे.
सर, तो
त्यांना कोणाला ठेका दिलाय?
नेत्या चौकापर्यंत जे काय स्पीड ब्रेकर आहे ना त्यांना फक्त होल पाडा मध्ये मध्ये.
ठीक आहे, तुमची मगाशीच दिली.
झाले झाले.
पहिलं पार्किंग होतं मंदिरवाड्याचं, किंवा वापरायला होतं का आपल्याला? नव्हतं. आता वापरायला तिथं तुम्ही घ्या ना, आता मंडई तिथं आतमध्ये भरवा ना.
ठीक आहे.
आणि दोन रोड आहेत ना सर, एक रोड आहे आणि एक रोड आहे.
प्रयोग केलता
पण तेव्हा ते ओपन नव्हतं.
आणि अजून जागा चांगली शोधा ना, आपलं आहे ना
ओपन केलाय ती ती जी जागा आहे ना ती ज्या वेळेला ग्राउंड लेवलनी वापरा ती आजूबाजूचं निघेल ना त्यावेळेला ती पूर्ण वापरता येईल. याचा यांचा बी दोष नाही, काय आम्हालाही माहिती आहे ती.
त्यांनी स्वतः प्रयोग करून बघितला.
कारण याय जायला रोडच तेवढा आहे, मग त्याला जो रोड टाकलेला आहे ना तो रोड काढून आत कंपाऊंड करून जागा घेतली ना तरच ती उपयोगाला येणार आहे.
कसं असतं तुम्ही
होय ना, पण सासवडचा बाजार कमी झालाय आणि दिव्याला जास्त हे झालंय, आपलं नुकसान होतं.
तुम्ही इमॅजिन करता एका बाजूने जाईल, पण आपले ते एवढी शिस्त पाळत नाहीत, तर एक जण आडवा आला की सगळं थांबतंय. तरी आपण प्रयत्न करू. दुसरं, आता तुम्ही मला सांगितलं की बाबा बाजारामधले ते गाळे, त्या गाळ्यांच्या बाबतीत गा गाळाधारकांचं भाडे जे काय निश्चित झालेलं आहे शासनाने ते त्यांना मान्य नाही, म्हणून त्याला प्रतिसाद आला नाही. आता परत परत आम्ही भाडं नव्यानं मा- मा- करून आणलंय ते का काल परवा काही ठराव पण झाला.
नाही, काय
दोन दोन मिनिटं दोन
काय झालं साहेब पहिले
त्यांना
मिनिटं. त्याची आपण भाडे निश्चिती नव्यानं करून आणली, आपण तो परत फेर लिलाव लावतोय. त्या फेर लिलावामध्ये प्रतिसाद द्या तुम्ही. आता श- शिवाजी शॉपिंग कॉम्प्लेक्स सोडलं तर बऱ्यापैकी आणि अहिल्यादेवी शॉपिंग सोडलं तर शिवाजी शॉपिंग कॉम्प्लेक्सला शासन स्तरावरती ते आहे.
त्याच्या बाबतीत एकच फक्त सांगतो, छत्रपती शिवाजी म्हणा त्याला, ते नाव बदला, छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे आपल्या त्या नावाने, त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सला शासन स्तरावरती स्थगिती आहे लिलावाला पुढच्या. ती स्थगिती उठल्याशिवाय आम्हाला पुढे काय करता येणार नाही. तुम्ही म्हणला की बैल बाजाराच्या इथलं शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्याचा ह्या आठ दिवसामध्ये लिलाव लागेल.
करा ना लवकर आता किती दिवस झाले?
आठ दिवस आठ दिवसात लिलाव, त्याला एक प्रोसेस असते ती झालेली आहे.
आणि त्यांचा जो मुद्दा तुम्ही जो सांगितला ना की भाडे द्यायला जमत नाही मंडईतलं जे शॉपिंग सेंटर आहे नाही, नाही, ऐका ना ऐका ना मुद्दा तोच आहे.
कमी करायला मागणी केलेली आहे.
जर लोकच तिथं नाही आली, शेतकरीच तिथं नाही आले, तर लोक देतील कुठं? त्यांचा व्यवसाय चालत नाही ना.
व्यवसायापेक्षा भाडं जास्त आहे ना, त्यामुळे चालूच करा ना तिथं.
ही अडचण आहे.
भाडे मूल्य निश्चिती ही आम्ही नाही करत, टाउन प्लॅनिंग करतं.
आपण तुम्ही सूचना
त्याच्यामध्ये जागेचे मूल्य, बांधकामाचा खर्च, त्या बाकी गोष्टी असतात आणि त्यानुसार भाडं ठरवलं जातं.
भाडं जास्त आहे ना, भाडं जास्त आहे.
पण ते भाडं येते कोण तिथं? येतंय कोण? लोकांना पडलंय ना सगळं. आहे का व्यवसाय तिथं? भाऊसाहेब सांग त्यांना, ते त्यांचं शॉपिंग
नक्की पाडा सर, बरेच दिवस झाले.
बरं, टॉयलेटच्या बाबतीत काय करतो?
साहेबांना उत्तर देऊ द्या.
जे दोन तीन टॉयलेटची काय मागणी आहे त्याची म्हणजे त्याच्यावरती कारवाई करून घेतो. त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करणं ते करणं अपेक्षित आहे, ते आम्ही करून घेतो आणि त्याच्यावर कारवाई करतो. आता मला फक्त स्पेसिफिक मोहगम नका, स्पेसिफिक टॉयलेटची नावं द्या की
ऐका ना,
पुजारवाडीच्या पाठीमागं.
एक मिनिट, एक एक सर.
त्याच्या बॅक साईडचं बोकीलवाड्यातले टॉयलेट.
तुमचं गवत आणि राडा रोडा त्याच्या बाबतीत पण आपण लावलेले आहेत कर्मचारी, गवत काढणं चालू आहे. आता पावसाळ्या सीझन असल्यामुळे थोडं वाढलं होतं, ते कमी होईल. आता दुसरं चेंबर दुरुस्तीचा विषय आहे. आपण वारंवार जसं जसं मागणी येतात त्याप्रमाणे करतोय. आता आमची एक दुसरी एक बाजू आहे की नगरपालिका निधीची कमतरता. ज्या पद्धतीने आपल्याला उपलब्ध निधी आहे त्यामध्ये जसं काम आपण घरामध्ये काम प्रायोरिटी ठरवतो त्याप्रमाणे आम्ही आमच्या लेवलला ठरवतो. पण तुम्हाला जिथं वाटतं की हे प्रायोरिटीला आधी केलं पाहिजे तसं आम्हाला सांगा, आपण त्याला प्रायोरिटी.
स्वच्छता आमची प्रायोरिटी,
पाणी आणि
बिगर खर्चाचे जे काम आहे, साफसफाई
बरोबर आहे, आता बरोबर. आणि जे पडलेलं आहे ती चिखल जे आता बरोबर सांगितलेला बरोबर केळीतला, तर तिथं आता निवास रस्ता आला आणि पुढे सगळा चिखल आहे की जो जेणेकरून फक्त आपल्या कर्मचाऱ्यांच्या तर्फे करू शकतो आपण. म्हणजे तिथं खर्च नाही, जे बिगर
पाण्याची लाईन ड्रेनेजची पाण्याची लाईन मेन रोडची ती आपली ह्याची जी आहे ती सडलेली आहे सगळं. मेन लाईनचं बदलले ना.
टेंडर सुद्धा त्याचं टेंडर सुद्धा केलंय, वर्क ऑर्डर सुद्धा राठोडला.
आतल्या ना, आतल्या पाईपलाईन सगळ्या नवे आहे. फक्त हे लाईन बदलली ना, क्लिअर होऊन जाईल सगळं. सगळं क्लिअर.
मध्ये आहे ना, कुठल्या तरी कारणामुळे बाजारपेठेतला रस्ता असल्यामुळे का काहीतरी थांबवलं होतं. ऑलरेडी त्याचे टेंडर झाले, वर्क ऑर्डर राठोडला दिलेले सुद्धा आहे ते.
आपलं काम चालू केलं, चालू केलं, होऊन जाईल ना ते.
मेन लाईन बदलली सर, पाण्याचा विषय मेन लाईन
प्रश्न संपला. बाकी सगळे
माझं काम होतं, त्याला थांबून मी सूचना दिली.
काय होतं साहेब, जी ब्लेड बांधते पैसे कमवते, त्यांनी रस्ता खराब होतोय. एक तर आपल्याला निधीची कमतरता आहे, रस्ता होत नाही, त्यांचं जास्त पाणी साचतंय, हे सगळे प्रॉब्लेम. बिल्डर लोक काय करतात, डायरेक्ट लावतात आणि डायरेक्ट रस्त्यावर सोडून देतात.
साहेब, आपलं एक ॲप आहे ना सर्वेक्षणचं, की तिथल्या टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे करायचं असेल तर ते कशा पद्धतीने वापरायचं?
त्याच्यावर बी कारवाई करा.
जर नागरिकांना त्याची सजगता आली तर त्या पद्धतीने ते नागरिक ते फोटो टाकून बाबा तिथली समज, कारण तुम्हाला त्यातलं टायमिंग असतं, टाइम पिरियड आहे माझ्या मते सर्वेक्षणला तो फोटो आला.
पण आता व्हॉट्सअपलाच ग्रुप आहेत बरे बरे, तुम्ही मला
तो नंबर व्हॉट्सअपला फ्लॅश करा, आम्ही त्यात जॉईन होऊ सगळे.
प्रत्येक वार्डातले ना साहेब, प्रत्येक वार्डातले पाच पाच सहा सहा जण घ्या, म्हणजे जॉईन होईल तो सगळ्यांना कळेल की आहे.
जे बांधकाम आहे, जे टपरे आहेत, त्याचं नगरपालिकेने काय सर्वेक्षण केलं का आणि त्याच्यावरती काय कारवाई करणार आहे का?
कुठल्या भागात?
सासवड गावठाण भागात असतील, असतील, सासवडचे जेवढे हद्द आहे, त्यामध्ये जे काय अनधिकृत बांधकाम आहे, अनधिकृत टपऱ्या आहेत किंवा अनधिकृत झोपडपट्ट्या आहेत, त्याचं सर्वेक्षण करून नगरपालिकेने काय
त्यांना काय लिहिलं ते ही बातमी ही बातमी मी तुम्हाला व्हॉट्सअप कारवाई होती, आपल्याकडे काय कारवाई होती आणि आत्ताची ताजी पेपरची बातमी, प्रत्येक जण फ्रंट मार्जिनला टप्प्या टाकल, लोकांनी जायचं यायचं कसं?
आम्हाला आश्वासन दिलं की तीन दिवसात, पण आम्ही आठ दिवसांनी आम्हाला अं, परत ते यावं लागू नये एवढी आम्हाला तुम्हाला विनंती आहे. नाही तर आठ दिवसांनी आम्ही पुन्हा एकदा इथे येणार आहोत. जोपर्यंत ऐका ना, जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथे येणार.
व्हॉट्सअप ग्रुपवर मी वैतागून सोडून दिलं, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकायला सोडून दिलं. मंत्रींना विचारा, तुम्ही मंत्री आहे तर त्यांनाही विचारा.
काय होतं, पाणी एक पाणी आलं, तो चिखल यांच्या दारात जातो.
माझं सर्वेक्षण झालेलं आहे.
अक्षरशः लहान जाता येत नाही. चिखल दारात जातो, तो भरून घेतला ना, पाणी बाजूला निघून जातं.
एक मिनिट.
साकेत पुढे सर्वजण इकडे.
साहेब दिसत का हो?
सगळे कव्हर केले.